Maharashtra विधानसभा निवडणूक 2024ची रणधुमाळी सुरू झाल्यानंतर राजकीय घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतं आहे. काल नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात भाजपचे राहुल ढिकले आणि शरद पवार गटाचे उमेदवार गणेश गीते यांच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली होती. या पाठोपाठ आज नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात भाजप आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झालाय. यामुळं नाशिकमध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसून येत आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात महायुतीत भाजपकडून विद्यमान खासदार सीमा हिरे यांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली गेली आहे. तर महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गटानं जिल्हाध्यक्ष सुधाकर बडगुजर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. तर मनसेकडून दिनकर पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून या मतदारसंघात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. त्यातच आज भाजप आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये सावतानगर परिसरात राडा झालाय. अक्षरशः गोळीबार झाल्याचा आरोप देखील सीमा हिरे यांच्या कार्यकर्त्यांनी केला. स्लिप वाटपातून सुरू झालेल्या वादाचं रूपांतर थेट हाणामारीत झालं. यात एक जण जखमी झाल्याचं देखील समजतंय. यानंतर अंबड पोलीस ठाण्याबाहेर बडगुजर आणि हिरे समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. त्यामुळं या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात देखील करण्यात आला होता. या राड्यानंतर भाजप नेत्या पंकजा मुंडे आणि सीमा हिरे पोलीस ठाण्यात दाखल झाल्या. पोलिसांशी चर्चा केल्यानंतर पंकजा मुंडे यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी म्हटलं की ही घटना गंभीर आहे, गुंडगिरी चालणार नाही. प्राणघातक हल्ला झाला यावर मी पोलिसांना लक्ष घालण्यास सांगितलं आहे. एक महिला उमेदवार असताना ही घटना घडली याचा मात्र निषेध आहे. प्राणघातक हल्ला केला त्याचा गुन्हा दाखल केला आहे. पोलीस चौकशी करतायत. ही निवडणूक सुरू असताना अशा घटना घडतायत. भरारी पथकांना मी विनंती करते की बॅगा तपासा, मात्र अशा घटनांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी देखील या संदर्भात चर्चा करणार आहे. आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांवर हल्ला झालाय. या संदर्भात आचारसंहिता चालू असतानाही हे गुन्हे घडतातच कसे आणि ही हिंमत येतेच कुठे, असं देखील चर्चा सुरू झाल्या आहेत.
देत नाही आणि तो ओरडायचा, गाडीतून बंदूक काढ रे, गाडीतून बंदूक निकाल रे, भद्रकाली से लोक बुला भद्र.
घटनेत गोळीबार झालेला आहे का यामध्ये?
गोळीबार बंदूक काढायचा तयारीत होता, पण हे भाऊ सगळे मित्रपरांनी मला वाचवलं आणि ओरडायचे, भद्रकालीतून बुलाव रे, बुलाव रे भद्रकालीतून.
किती जणांनी जमावाने हल्ला केला आपल्यावर?
जवळपास 50-60 लोक होते ते.
कुठल्या ठिकाणी झाला?
हनुमान सुद्धा सावतानगरला.
कशामुळे झालं काय?
काही समजतच नाही. आम्ही चाललो होतो, आम्ही थांबलो.
तुम्ही ते प्रचार करत होते, तुम्ही तिथे गेले असते.
नाही नाही, ते प्रचार नाही, ते डायरेक्ट आले चालू झाले, ते डायरेक्ट येऊन चालू झाले.
पेटीस धरून कधीच हे निवडणूक जिंकू शकत नाही. निवडणूक त्यांनी आजच हारलेली आहे, त्यामुळे त्यांचा आता हा संताप होतोय आणि त्यामुळे ह्या अशा अघोरी कृत्य करतायत. ही उद्धव सेनेला माझी विनंती आहे की तुम्ही असं सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंना अशी शिवसेना अपेक्षित नव्हती, तरी पनवेलहून आलेले कोण गुंड कुठल्या विशिष्ट
सध्या फायरिंग झाल्याचं म्हणताय, नेमकी सत्यता काय? फायरिंग
हो, फायरिंग झाली आहे. CCTV footage आम्ही मागवले तर 100% फायरिंग झाली आणि फायरिंग करून तो बंदुकीचा दस्ता असा आमच्या कार्यकर्त्याच्या कपाळावर मारला. एकाकडे एकाने बंदूक फायर केली आणि ती बंदुकीचा दस्ता एकाच्या कपाळावर मारला. हे असं करून यांना निवडणूक जिंकायची.
आता मी आमच्या महायुतीचे उमेदवार सीमाताई हिरे यांच्या प्रचाराच्या सभेसाठी इथे आले होते. माझ्या हेलिकॉप्टरच्या पायलटनी अचानक दुसरीकडे लँड केल्यामुळे मला डिले झाला आणि मी इथे उतरल्यावर लक्षात आलं की सीमाताई पोलीस स्टेशनला आहे.
मोबाईल मागे घे रे, कोण आहे? शुभम शुभम
त्या तोपर्यंत धावत पळत माझ्याकडे आल्या, तेव्हा माझ्या लक्षात आलं की इथे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. नाव त्याचं आपल्या प्रदीप चव्हाण त्याचं नाव आहे. मी आता
अण्णा हलू नका ना.
अरे मागे घे ना
स्वतः पोलीस स्टेशनमध्ये सर्व पोलीस अधिकाऱ्यांबरोबर जाऊन भेटले
शुभम, अरे अण्णा, अण्णा हलू नका.
झूम कर ना त्याला.
आणि त्याची हालत बघितली. हा त्याचा रक्तबंबाळ आहे. त्याच्याबरोबर आणखी एक कार्यकर्ता होता, त्याच्यासुद्धा डोक्यावर मार लागलेला आहे आणि त्याच्यावर त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला आणि अशी गुंडागर्दी खपवून घेतली जाणार नाही. एक महिला लढते इथे निवडणूक आणि अशा प्रकारचा जे घटना घडली आहे त्याची मी तीव्र निंदा करते. त्यांनी काही लोकांना चुकीच्या गोष्टी करण्यापासून रोखलंय असं तो म्हणतोय. प्रायमा फेसी आता पोलीस आपल्याला डिटेल घेतील आणि त्यामुळे त्याच्यावर हल्ला झाला. आज त्यांची पत्नी सुद्धा इथे उपस्थित आहे आणि जर आमच्या कार्यकर्त्यावर असे हल्ले होत असतील तर हे काय चित्र आहे? नाशिकसारखं शहर ज्याच्यामध्ये प्रतिष्ठा आहे नाशिकला आणि अशा प्रकारे निवडणुकीमध्ये होणं आणि एक महिला आमदार लढत असताना, एक महिला नेता लढत असताना अशा प्रकारच्या गोष्टी होणं चुकीचं आहे.
शुभम थोडंसं मागे घे. अरे वाय अर्धवटच आहे.
माझ्या कार्यकर्त्यावर झालेल्या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करते आणि पोलिसांना विनंती केली की त्याची चौकशी करावी आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे.
नाही रे, एवढं काही नसतं, नाही करतो.
त्यांच्या प्राण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्यावर अटेम्प्ट टू मर्डर दाखल करावे अशी आम्ही मागणी केली.
एक गोळीबार पण झाला असं भाजपच्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे आणि शिवाय बाहेर जे लोक होती ती बाहेरची होती, इथली नव्हती असं देखील म्हणणं आहे.
बंदुकीचा वापर झाला, रिव्हॉल्व्हरचा वापर करून.
त्यांचं सगळं ते म्हणणं आहे, पण ते रेकॉर्डवर घेतील पोलीस. मी त्याच्यावर आता भाष्य करणं योग्य नाही आणि त्यांचं ते म्हणणं आहे. त्यांनी ते मला सांगितलं, ते योग्यच त्यांनी जे मला सांगितलं ते आपण जे बोलताय तेच योग्य आहे. परंतु हे फार गंभीर गोष्ट आहे, अशा प्रकारे नाही झालं पाहिजे. जे लोक वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये तडीपार आहेत, मोकामध्ये आहेत, असे लोक जर येऊन इलेक्शनमध्ये हस्तक्षेप करत असतील आणि एक महिला उमेदवार लढत असताना अशा प्रकारे तिच्या कार्यकर्त्यांना हल्ला करत असेल तर कशी एखादी महिला उभी राहील? हे चुकीचं आहे, याचा मी निषेधही करते आणि तात्काळ चौकशी करून कोण संशयित आहेत आणि कोण ज्यांनी केलंय त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी.
पोलिसांकडून आपल्याला काही आश्वासन देण्यात आलेलं आहे?
नाशिक शहरातली ही दुसरी घटना.
हो, नक्कीच पोलिसांचं आणि तात्काळ कारवाई करतो.
नाशिक शहरात ही दुसरी घटना आहे सेम याच पद्धतीनं स्लिप वाटण्याच्या बाबतीत. एकूण स्लिप वाटले जाते, पैसे वाटण्याचे जे प्रकार होत आहेत त्यावर अंकुश ठेवला जात नाही असं दिसून येते. एकूण प्रशासन कमी पडतं निवडणूक.
नाही, मला असं वाटतं की निवडणुकीमध्ये अशा घटना घडत असतात आणि त्या अत्यंत चुकीच्या आहेत की अशा प्रकारचे एक तर मसल आणि मनी पॉवरच्या जीवावर लोक निवडणूक लढायला जातात आणि ते अत्यंत चुकीचं आहे. आता एक चांगल्या मेरिटचा व्यक्ती, चांगलं काम करणारा व्यक्ती जर काम करत असेल तर अशा पद्धतीने मसल आणि मनी पॉवर परत राजकारणामध्ये परत ॲक्टिव्हेट झाली तर या महाराष्ट्राला चांगलं चित्र नाही.
नाही, पण ताई, निवडणूक आयोगाचं जे पथक आहे, भरारी पथक, ते बॅगा तपासण्यामध्येच ते व्यस्त आहे आणि या ठिकाणी अशी घटना होते, काय वाटतं तुम्हाला?
ते मागच्या काही दिवसांपासून फक्त
मी पण त्यांना पण आवाहन करेन की आपण याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे, कारण शेवटी आमच्या हेलिकॉप्टरमध्ये बॅगा तपासल्या ठीक आहे, तेही त्यांचं कर्तव्य आणि ते योग्यच आहे, आम्ही त्याला सहकार्यच करतोय. पण कोणी स्वतः जाहीर सभेला आचारसंहितेमध्ये जात असताना ॲक्च्युअली कोणी असं काही बॅग घेऊन पैसे घेऊन जातं असं होत नाही. त्यामुळे जिथे खरंच त्याच्यामुळे लक्ष दुसरीकडे जाऊ नये, नक्की तेही तपासलंच पाहिजे. जास्त यंत्रणा घेऊन अशा गोष्टींवर नक्कीच हे करायला पाहिजे.
मागच्या काही दिवसांपासून ते नाशिकच नाही, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघात अशा पद्धतीने हल्ल्याच्या घटना घडलेल्या आहेत. प्रियताई काल नाशिकमध्ये होते. सगळं गृहमंत्र्याचं फेल्युअर आहे अशा पद्धतीचे गंभीर आरोप.
आणि आता आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यावर हल्ला झालाय, त्यांच्या महाविकास आघाडीच्या लोकांनी केलाय, तर याच्यामध्ये आता आचारसंहिता चालू आहे, गृहमंत्र्याचं फेल्युअर असं म्हणणं चुकीचं आहे. नक्की याच्यावर न्याय मिळेल.
Video journalist Damodar Thorat, Jagrut Lokshahi, Nashik.